Hi, Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की morale क्षेत्राबद्दल म्हणजे काही लोक प्रभाव टाकतात, वाईट प्रभाव टाकतात आणि त्याबद्दल मला बोलायचं आहे. जे मला आल आलेला अनुभव आहे ते मी शेअर करणार आहे. बाकी काही यात मला कुठला स्वार्थ नाही आहे आणि कुठला मोठेपणा घ्यायचा नाही आहे. आणि मला जे खरी म्हणजे अनुभव आलेला आहे ना ते मी सांगणार आहे. तर काही लोक म्हणतात की morale क्षेत्र पैसा लुटतात, पैसा घेतात, पैसा लुटण्यासाठी असं काही करत आहेत. तर हे कितपत योग्य आहे ना, तर तिथं जाऊन डोळ्यांनी अक्षरशः तुम्ही बघा. कारण असले म्हणजे वाईट व्हिडिओ बघून तुम्ही म्हणजे बस घरातच बसून राहू नका की की तिथं काय जाऊन काय करायचं आहे असं तुम्ही वाटून म्हणजे बसू नका. कारण तुम्हाला जर जे सत्य जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला मोराळेला जाऊन तिथं सगळं प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघावं लागणार, म्हणजे काय खरं आहे काय खोटं आहे. जे मला आलेला अनुभव आहे की म्हणजे मला म्हणजे असं वाटते की माझं मत असं आहे की तिथं तसं काहीही नाही आहे, तसं वाईट काहीही नाही आहे. जे लोकं उठवत आहेत तसं काही वाईट नाही आणि ते काही म्हणजे लोकं वाईट पण नाही आहेत आणि लोक म्हणजे पैसा पण लुबाडत नाही आहेत. तर पैसे लुबाडायचा असेल तर त्यांनी कितीतरी म्हणजे पैसे लुबाडले असते ना. म्हणजे त्यांनी देवानी त्यांना कार्य दिलेलं आहे ते त्यांनी कार्य करत आहेत. जर त्यांना पैसा लुबाडायचा असतं तर म्हणजे ते कितीतरी म्हणजे सांगितले असते त्यांचं काय म्हणजे ते म्हणजे किती द्यायचं आहे ते सांगितले असते. तसं त्यांनी सांगत नाहीत, कारण फक्त त्यांनी म्हणजे अपॉइंटमेंट जे घेतात त्यांच्याकडून फक्त पाचशे रुपये घेतात. ते पण तुम्हाला म्हणजे द्यायची इच्छा नाही आहे का? ते पण तुम्हाला यो अयोग्यच वाटते का? कारण त्यांनी ते पाचशे रुपये का घेतात? तर त्यांना जे अन्नदान करायचं असते ते काय म्हणजे देवाचं कार्य करत आहेत काय, म्हणजे देवानी कार्य दिलेलं आहे म्हणून त्यांनी म्हणजे सगळं फ्रीमध्ये ठेवेल आणि स्वतःचं घरचं म्हणजे घालत बसतील असं तरी होणार आहे का? त्यांना ते जमणार आहे का? म्हणजे कितीतरी लोकं आलेले असतात आणि त्यांना म्हणजे ते अन्न अन्न म्हणजे दान करायचं असते, म्हणजे ते ते प्रसाद द्यायचा असते. कारण त्यांच्या स्वतःच्या खर्चातून तर ते होणार नाही आहे ना तेवढ्या लोकां तेवढ्या लोकांना म्हणजे अन्न दर गुरुवारी म्हणजे म्हणजे अन्न करायचं ते होणार जमणार आहे का? तुम्हीच सांगा ना. त्यांनी फक्त अपॉइंटमेंट घेतल्यानंतर फक्त पाचशे रुपये घेतात, ते पण अन्नदानासाठी. ते काय असं म्हणत नाहीत की आम्हाला हजार द्या, दोन हजार द्या, तीन हजार द्या, दहा हजार द्या, असं तर म्हणत नाही आहेत ना. जे अपॉइंटमेंट घेतात तेच लोकं फक्त पाचशे रुपये तिथं द्यायचं आहे. कारण म्हणजे बाकीचं जे लोक येतात ते अपॉइंटमेंटशिवाय येतात, ते तरी म्हणजे येतात आणि फ्रीमध्ये जातात ना. त्यांना काही म्हणजे त्यांनी बोलत नाहीत की तुम्ही असंच आला आहात, तुम्ही पैसे देऊन जावा, पैसे भरून जावा, असं तर ते सांगत नाहीत ना.
ते ते पण जरा विचार करायला पाहिजे ना, की म्हणजे त्यांनी लो म्हणजे पैसे लुबाडतात असं बोलतात, त्याबद्दल मला म्हणजे हे बोलावं लागते. पैसे लुबाडण्यासाठी काहीही करतात. पैसे लुबाडण्यासाठी हे सगळं कशाला करतात? आणि ते काही म्हणजे मांत्रिकांसारखं आणि बाकीच्या ते म्हणजे साधुसंतांसारखं सारखं तरी हेलपाटे मारायला लावत नाहीत ना. त्यांनी अगोदरच सगळं म्हणजे दिलेलं आहे, त्यांच्या माहितीमध्ये सगळं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे सारखं हेलपाटे मारायची गरज नाही आहे. तुम्ही एकदाच यायचं आणि एकदा एकदा आला की नाही संपला विषय. म्हणजे तुमच्या घरात त्यांनी नामस्मरण करायला सांगतात आणि देवाचंच करायला सांगतात ना. तुम्हाला असं सांगत नाहीत की तुम्ही हे लिंबू घ्या, तुम्ही असं करा, तसं करा, म्हणून ते तरी सांगत नाही ना. फक्त त्यांनी देवाचं कार्य सांगतात, नामस्मरण करा, अभिषेक करा, हेच गोष्ट त्यांनी सांगतात. आणि चांगली गोष्ट सांगतात ना, म्हणजे नॉनव्हेज खाऊ नका, ड्रिंक्स करू नका, हेच तर त्यांनी सांगतात. वाईट काय आहे यात? चांगलीच गोष्ट आहे ना. मग तुम्ही एवढं म्हणजे वाईट म्हणजे बोलता कशाला? तिथं जाऊन स्वतः बघितल्याशिवाय तुम्ही असं बोलता का? म्हणजे हां, अंगात म्हणजे येते, म्हणजे म्हणजे नाचवतात असं तुम्ही बोलता, पण आरती चालू झाल्यानंतर सगळेच नाचायला पाहिजे ना. मग सगळे का नाचत नाहीत? सगळ्यांना त्रास का होत नाही? म्हणजे तिथं बसलेल्या लोकांना सगळ्यांना त्रास व्हायला पाहिजे होता ना. म्हणजे ते ज्यांना म्हणजे ते त्रास आहे ते त्यांनाच त्रास होणार. मग तुम्ही असं बोलता की हे तर सगळं खोटं आहे आणि म्हणजे सगळं हे म्हणजे वाईट आहे, करणीबादाचं आहे, हे तुम्ही बोलता, ते कितपत योग्य आहे ते तुम्ही विचार करा ना. जर त्यांना पैसे घ्यायचं असतं, जेवढे लोकं आलेले असतात त्यांच्याकडून पावती घेतली असते आणि मगच आत घेतले असते. तसं त्यांनी करत नाहीत. आणि लोकं एकदाच येत नाहीत, त्यांनी कितीतरी वेळा तिथं जातात आणि एकदाच म्हणजे जाऊन तिथं म्हणजे जाऊन येत नाही, सारखं सारखं म्हणजे तिथं जातात, पण त्यांनी काही म्हणत नाहीत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी म्हणजे असं गावोगाव पण जातात लोकं, त्यांना घेऊन जातात. जर त्यांना गावोगाव म्हणजे घेऊन गेल्यावर नंतरनं त्यांनी एवढं आम्हाला फी द्या असं पण त्यांनी बोलत नाहीत. तसं जर पैसे लुबाडायचं असतं तर त्यांनी म्हणले असते आमची फी एवढी आहे, मग आमची फी एवढी द्या, आम्ही येत येतो म्हणून. त्यांनी तसं काहीही सांगत नाहीत. त्यांनी फ्रीमध्ये येतात, त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी तिथं येतात आणि त्यांचं प्रबोधन कार्य करतात आणि ते म्हणजे चांगली महान कार्य करतात. हे पण हे पण तुम्ही विचार करा, सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही विचार करा ना. म्हणजे डायरेक्ट म्हणजे ते वाईट आहे आणि तिथं सगळं म्हणजे पैसे लुबाडण्याचं काम करतात, असं करतात, तसं करतात. तुम्ही लोकांवर वाईट प्रभाव का टाकता? जे एवढे वर्ष, पंधरा पंधरा वर्ष, बारा बारा वर्ष कितीतरी लोकं त्रासात आहेत आणि ज्यांना ज्यांच्या घरात म्हणजे असुरी शक्ती आहेत ते त्यांना त्रास देत आहेत, त्यांना तिथं गेल्यानंतरच मुक्ती भेटत आहे. आणि कितीतरी लोकांचं चांगलं झालेलं आहे आणि त्यांना अनुभव पण आलेला आहे. आणि जे गोष्ट म्हणजे कुठं जमत नाही ते तिथं होते, हे मला जे माहिती आहे. आणि जे जे काही लोकं काहीही बोलून जातात, असं तसं म्हणून काहीही बोलून जातात, ते सगळं म्हणजे चुकीचं आहे. बोलताना जरा म्हणजे विचार करा ना, म्हणजे असं म्हणजे असं काही असतं का म्हणून जाऊन तिथं पहा, तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पहा तिथं काय काय घडते काय काय नाही. सगळं तिथं देवाचं कार्य आहे, वाईट कार्य तिथं काहीही नाही आहे. आणि एक गोष्ट, आणि देवानी त्यांना ते कार्य दिलेलं आहे, ते त्यांनी करत आहेत, प्रामाणिकपणे करत आहेत. आणि बाल आता म्हणजे भालचंद्र काकांबद्दल वाईट लोकं बोलतात, का बोलतात? कारण त्यांनी म्हणजे त्यांना का दिसतं का? त्यांनी स्वतः तोंडाने सांगतात की मला काही, मी काही साधू संत नाही आहे, मला काही दिसत नाही, मला काय चुकीचं काय ते मला म्हणजे दिसत नाही, जे म्हणजे असु असुरी शक्ती बोलते ते मी जे म्हणजे विचारतो आणि जे त्याच्याकडून उत्तर घेतो. ह्यांचं त्यांचं हे म्हणणं आहे. देवाचं देवानी त्यांना कार्य ते दिलेलं आहे, ते त्यांनी करत आहेत. त्यांना जसं की म्हणजे ते म्हणत नाहीत की मी साधू संत आहे, मला सगळं दिसतंय आणि म्हणजे मी म्हणजे पैसा लुबाडण्यासाठी असं करतो, मला पैसे पाहिजे, असं तर त्यांनी बोलत नाहीत ना. फक्त त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगतात की मी देव नाही आणि देवाने मला हे कार्य दिलेलं आहे आणि मी असुरी शक्तीकडून मी विचारतो की म्हणजे का आलायस ते, म्हणजे सगळं त्यांचं ते विचारायचं काम दिलेलं आहे ते म्हणून ते विचारतात. आणि त्यांना म्हणजे दिसतं, त्यांची काय चूक आहे ते म्हणजे बाकीचं ते पुढं म्हणजे असुरी शक्ती असतात, ते जे बोलतात तेच त्यांनी विचारतात. जसं की ते म्हणजे त्यांना माहीत असतं तर त्यांना ते दिसतं दिसत असतं तर ते चुकीचं बोलले असते ना. त्यांना काय माहीत असणार आहे आता की म्हणजे हे असुरशक्ती खरं बोलते की खोटं बोलते. मग त्यांना म्हणजे ते कळणारच नाही, मग त्यांच्यावर दोष का घालता तुम्ही? आणि तसं असतं तर त्यांनी म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केले नसते. त्यांचं ते म्हणजे कार्य चालू आहे, जे त्यांचं प्रामाणिक आहे म्हणून ते यूट्यूबवर म्हणजे ते असुरशक्त्यांचं सगळं ते व्हिडिओ टाकतात आणि ते देवाने त्यांना कार्य दिलेलं आहे म्हणून त्यांनी टाकतात. जर तसं त्यांना लुबाडायचं असतं तर तसं असतं तर त्यांनी कशाला टाकले असते एवढं, म्हणजे त्यांचं काहीतरी खोटेपणा त्यात असता तर त्या ते अपलोड केले नसते ना. मग एवढं म्हणजे त्यांच्यावर म्हणजे दोष घालायची काय गरज आहे? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की म्हणजे भालचंद्र काकांवर कितीतरी असुरशक्त्यांचा राग आहे, कितीतरी म्हणजे असुरशक्ती त्यांचं राग म्हणजे काढूनच ते म्हणजे काहीतरी करायचा प्रयत्न करतात. हे पण लोकं समजून घ्यायला पाहिजे की असं बदनाम करायचं वगैरे असुरशक्ती करतात, म्हणजे असं ते म्हणजे चांगलं कार्य करत आहेत म्हणून असुरशक्ती काहीही खोटं बोलू शकतात, काहीही त्यांच्यावर दोष घालू शकतात, काहीही त्यांच्यावर आप आप आरोप करायचा प्रयत्न करू शकतात, असं पण होऊ शकते. आणि परवाचं जे गोष्ट झालं त्याबद्दल मला म्हणजे माझं मत म्हणजे सांगायचं आहे.
परवा काही म्हणजे तो मुलाच्या अंगात काहीतरी संचार झालं ते काय सांगितलं, त्याबद्दल मला असं म्हणायचं आहे की ते जे ते खरं आहे आणि काय खोटं आहे ते फक्त दत्त महाराजांना आणि ते संचार झालेलं त्या आसुरी शक्तीला, आसुरी शक्ती आहे की नाही माहिती नाही, पण जे शक्ती संचार झालेली आणि दत्त महाराजांना त्यांनाच ही गोष्ट माहीत असणार आहे. जे खरं आहे का काय खोटं आहे काय खरं आहे फक्त त्यांना दोघांनाच माहीत असणार आहे. आपल्याला काही माहीत नसणार आहे आणि भालचंद्र काकांनासुद्धा ते माहीत नसणार आहे. मग म्हणजे जे काही म्हणजे खरं आहे खोटं आहे ते फक्त देवाला आणि शक्ती जे शक्ती संचार झालेले त्यांनाच माहीत असणार आहे. मग का तुम्ही म्हणजे काकांवर आरोप करता? त्यांची काय चूक आहे? त्यांना काही दिसतच नाही ना, मग त्यांच्यावर आरोप करायची गरजच नाही. मग जे खरं आहे ते म्हणजे समोर येणारच, दत्त महाराज समोर आणतील. ते म्हणजे त्या ते त्यांची चूक नसताना त्यांनी माफीसुद्धा मागितली आहे. ते फक्त म्हणजे शक्ती संचार झालेले त्यांनी जे सांगत सांगितलं त्यांनी फक्त विचारले ते काय सांगतं ते फक्त त्यांनी म्हणजे त्यांचं काम होतं त्यांनी केले. मग ते जे खरं आहे ते खोटं आहे ते म्हणजे दत्त महाराज ते समोरच आणतीलच आणि ते शंभर टक्के आणतील. जे खरं आहे जे खोटं आहे ते सगळं समोर येईलच. मग त्यांनी माफीसुद्धा मागितले, त्यांची काही चूक नाहीच आहे. म्हणजे जोपर्यंत हे विषय म्हणजे दत्त महाराज समोर आणत नाहीत, जे खरं आहे खोटं आहे ते समोर आणत नाहीत, ते लोकांना कसं कळणार? आणि दत्त महाराज ते समोर आणतीलच, लवकरात लवकर ते आणतीलच, कारण त्यांनी देवानीच त्यांना दत्त महाराजांनीच त्यांना कार्य दिलेलं आहे. त्यांच्यावर असला आरोप आलेला आहे म्हणजे दत्त महाराजांनी ते जे खरं आहे ते समोर आणतीलच असं मला म्हणायचं आहे. आणि जे झालं ते म्हणजे देवालाच माहिती, दत्त महाराजांना माहिती. आणि जे खरं होईल खरं जे खरं आहे जे खोटं आहे ते लवकरच समोर येईल. आणि लोकांनी त्याच्यावर जे सारखं वाईट वाईट कमेंट जे करायचं करू नका. आणि देवालासुद्धा ते राग येईल, म्हणजे कारण देवानी त्यांना कार्य दिलेलं आहे, त्यामध्ये ते देवानीच काय जे करायचं आहे ते करतील. म्हणजे उगाच त्यांच्यावर म्हणजे असं तसं आळ घालू नका, आरोप घालू नका. फक्त शांतपणे बघत राहा की काय होतंय काय नाही. जे खरं आहे ते जे दत्त महाराजांनी समोर आणेपर्यंत फक्त शांतपणे बघत राहा काय होतंय. पण वाईट गोष्ट काहीही बोलू नका प्लीज, असं माझं मत आहे. कारण आजपर्यंत खूप लोकांचं कल्याण झालेलं आहे. तिथं त्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर खूप लोकांना अनुभूती मिळाली आहे, प्रचिती मिळाली आहे. त्यामुळं आणि मलासुद्धा अनुभव आलेला आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे खरं आहे ते दत्त महाराजांना माहिती आहे आणि जे खरं आहे ते दत्त महाराज लवकरात लवकर समोर आणावं ही इच्छा आहे माझी. पण morale क्षेत्राबद्दल जे वाईट घड म्हणजे वाईट बोलतात ते मला वाईट वाट वाटत आहे.
जे morale क्षेत्रावरती आरोप आलेला आहे ते लवकरात लवकर मिटावं आणि जे खरं आहे ते लवकरात लवकर दत्त महाराजांनी समोर आणावं अशी माझी इच्छा आहे. आणि कित्येक लोकांना अनुभव मिळालेला आहे, प्रचिती आलेली आहे. ज्यांना हा माझं बोलणं पटलेलं आहे त्यांनी नक्की सपोर्ट करा आणि नक्की म्हणजे कमेंट करून सांगा. म्हणजे मी तरी म्हणजे जे ज्यांना ज्यां ज्यांचं ज्यांचं कल्याण झालेलं आहे त्यांनी तर म्हणजे morale क्षेत्राला सपोर्ट आहेतच आणि मी सुद्धा काकांच्या सपोर्टला आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. जे खरं आहे आणि जे खोटं आहे ते लवकरात लवकर दत्त महाराज आणतील आणि लवकरात लवकर दाखवून देतील असं म्हणजे माझी पूर्ण खात्री आहे. माझं पूर्ण दत्त महाराजांवर विश्वास आहे, morale क्षेत्रावर पूर्ण विश्वास आहे. असं काही नाही आहे असं मला पूर्ण विश्वास आहे. आणि जे खोटं आहे, जे खरं आहे ते लवकरात लवकर दत्त महाराज समोरासमोर आणतील आणि लवकरात लवकर दाखवून देतील. आणि तिथल्या क्षेत्रामुळे कितीतरी लोकांचं कल्याण झालेलं आहे, त्यांनीसुद्धा सपोर्ट करावं आणि करतीलच, मी सांगण्याची गरज नाही आहे. आणि ज्यांचं खरंच जर कल्याण झालं असेल म्हणजे त्यांनी सपोर्ट, माझ्यासारखं माझं कल्याण झालेलंच आहे, मी तर सपोर्टला आहेच. पण ते परवा काही इन्सिडेंट झालेला आहे त्या बाबतीत लवकरात लवकर दत्त महाराजांनी ख जे खरं आहे ते लवकरात समोर आणावं, एवढंच माझं मत आहे. Thank you, bye, take care. Avadhoot चिंतन shri gurudev Datt.